नेहमीच नसतं अचूक कुणी घड्याळ देखील चुकत राव जिंकलो जिंकलो म्हणता म्हणता निष्टून जातो हातून डाव पडत जातात उलटे फासे घरासोबत फिरतात वासे आधाराचे हात ही मग होत जातात दिसे नासे अशा वेळी मोडू नये धीर कधी सोडू नये नशिबाच्या नावानेही उगाच गळा काढू नये जेव्हा फोल ठरतात दावी कळत नाही कुठे जावे सगळी दार मिटतात तेव्हा आपणच आपला मित्र व्हावे मग अचूक दिसते वाट बुडण्याआधी मिळतो काठ हसत हसत झेलता येते खडक होऊन प्रत्येक लाट म्हणून म्हणतो फक्त एकदा केवळ इतकं जमवून पहा म्हणून म्हणतो फक्त एकदा केवळ इतकं जमवून पहा मित्र सखा जिवलग यार स्वतःतच शोधून पहा मित्र सखा जिवलग यार स्वतःतच शोधून पहा